नमस्कार मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत जगभरात सध्या चर्चेत असलेल्या एका विष अशा विषयावर ज्याने संपूर्ण मध्य पूर्वाला हलवून टाकलं आहे. तो विषय म्हणजे गाझा युद्ध, इस्रायलची माफी आणि अमेरिकेचा मास्टर प्लॅन. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. इस्रायलसारख्या कडक भूमिकेसाठी ओळखल्या जाणाऱ्या देशाला कतारला माफी मागावी लागली आहे आणि यामागे आहे अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी बनवलेला एक मोठा खेळ, वीस सूत्रीय गाझा पीस प्रोग्रॅम. इस्रायलने कतारला माफी का मागितली? गाझामध्ये युद्ध गाझा युद्धामध्ये हजारो नागरिकांचा मृत्यू झाला. इस्रायली बॉम्ब हल्ल्यामुळे रुग्णालये उद्ध्वस्त झाली, घरे कोसळली आणि लाखो लोकांना अन्न पाणी मिळणं बंद झालं. पण या परिस्थितीत गाझामध्ये जिवंत ठेवणारे होते ते कतारचे पैसे आणि मदत. कतारने तिथे अन्न, औषध, जीवनावश्यक वस्तू पाठवल्या. अशा वेळी कतारवर इस्रायलने आरोप केले की दहशतवाद्यांना मदत करत आहेत. पण काही दिवसातच परिस्थिती बदलली आणि इस्रायलला कतारची माफी मागावी लागली. ट्रम्पचा गुप्त प्लॅन. या सर्वामागे खेळला गेला अमेरिकेचा ट्रम्प कार्ड. डोनाल्ड ट्रम्पचा वीस पॉईंट गाझा पीस प्रोग्रॅम. हा प्रोग्रॅम असा दाखवतो की तो गाझामध्ये शांती आणेल, पण प्रत्यक्षात हा अमेरिकेचा मिडल ईस्टमध्ये पुन्हा पकड मजबूत करण्याचा मास्टर प्लॅन आहे. ट्रम्प यांनी मागच्या काही आठवड्यात अरब देशांची गुप्त बैठक घेतल्या. त्यामुळे तब्बल पन्नास मुस्लिम देश इस्रायल विरोधात एकत्र आले. ही ताकद पाहून नेतन्याहू घाबरले आणि कतारसमोर नमतं घ्यावं लागलं. गाझा पीस की गाझा ट्रॅप? आता प्रश्न असा आहे की ट्रम्पचा प्लॅन खरंच पीस प्रोग्रॅम आहे का की पॉलिटिकल ट्रॅप? इतिहासात आपण पाहिलं आहे की जेव्हा अमेरिकेने पीस प्रोग्रॅम आणला तेव्हा त्यामागे काहीतरी स्वार्थ दडलेला असतो. इराक, अफगाणिस्तान, सिरिया या यांची उदाहरणं आपल्यासमोर आहेत. शांतीच्या नावाखाली तिथे युद्ध आणलं गेलं. मग गाझा पीस प्रोग्रॅम खरंच गाझासाठी चांगला आहे का की अमेरिकेच्या राजकीय हितासाठी? भारतासाठी धडा. मित्रांनो, आता तुम्हाला प्रश्न पडेल, यात भारताचा काय संबंध? खूप मोठा आहे, कारण मध्य पूर्वेतील प्रत्येक बदल भारतावर थेट परिणाम करतात. ऊर्जा सुरक्षेवर, तेल गॅस आयात करणे, परराष्ट्र धोरणावर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गल्फ देशामध्ये काम करणारे लाखो भारतीय कामगार. आज गाझामध्ये जे काही घडतंय त्याचा भारताच्या अर्थव्यवस्थेवर, सुरक्षेवर, राजनैतिक धोरणावर थेट परिणाम होतो. निष्कर्ष: इस्रायलने कतारला माफी मागणे हे एक डिप्लोमॅटिक शॉक वेव्ह आहे. ट्रम्प गाझा पीस प्रोग्रॅम खरं तर अमेरिकेचा मिडल ईस्टमध्ये परत प्रवेश करण्याचा प्रयत्न आहे आणि यामध्ये गाझातील सामान्य लोक फक्त प्यादे बनत आहेत. आता प्रश्न तुम्हाला, तुमच्या मते ट्रम्पचा गाझा पीस प्रोग्रॅम खरंच शांतीचा करार आहे का की फक्त राजकीय सापळा? तुमचे मते कमेंटमध्ये नक्की लिहा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्राबरोबर शेअर करा आणि अशाच भूराजकीय विश्लेषणासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.